नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या लेक्चरला आपण मागणीची संकल्पना, कन्सेप्ट ऑफ डिमांड या संदर्भात माहिती करून घेणार आहोत. दैनंदिन जीवनामध्ये मागणी ही संकल्पना अतिशय साध्या पद्धतीने वापरली जाते. म्हणजे एखादी वस्तू घ्यायची असेल तर त्या वस्तूला मागणी आहे अशा संदर्भात ही संकल्पना वापरली जाते. परंतु अर्थशास्त्रामध्ये मागणी ही संकल्पना अधि अतिशय व्यापक अर्थाने वापरली जाते. म्हणजे एखाद्या वस्तूला जर बाजारपेठेमध्ये मागणी निर्माण व्हायची असते त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता जर झाली तरच त्या वस्तूला अर्थव्यवस्थेमध्ये, बाजारामध्ये मागणी येते. अशा पद्धतीने ही मागणीची संकल्पना अर्थशास्त्रामध्ये वापरली जाते. कारण दैनंदिन जीवनामध्ये इच्छा आणि मागणी ह्या संकल्पना एकाच अर्थाने वापरल्या जातात. एखाद्या वस्तूला इच्छा आहे, वस्तू खरेदी करण्याची इच्छा आहे म्हणजेच त्या वस्तूला मागणी आहे असं म्हटलं जातं. परंतु अर्थशास्त्रामध्ये ही संकल्पना अतिशय व्यापक अर्थाने वापरली जाते. म्हणजे एखाद्या वस्तूला जर मागणी निर्माण व्हायची असेल तर अनेक गोष्टींची पूर्तता झाली पाहिजे आणि त्यामुळे त्यातूनच मग एखाद्या वस्तूला मागणी निर्माण होत असते. मग वस्तूला जर मागणी निर्माण व्हायचं असेल तर मागणीची संकल्पना समजून घेणे गरजेचं आहे. तर त्याच्या काही व्याख्या या ठिकाणी आपल्याला पाहाव्या लागतील. प्राध्यापक बेनहॅम यांची व्याख्या काय आहे, तर एखाद्या विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला एखाद्या वस्तूचे किती नग विकत घेतले जातील हे सांगणे म्हणजेच मागणी होय. आपण दैनंदिन व्यवहारामध्ये बघितलं की मागणी म्हणजेच काय, एखादी वस्तू खरेदी करण्याची इच्छा म्हणजे आपण त्या वस्तूची मागणी असं म्हटलं. परंतु प्राध्यापक बेनहॅम काय म्हणतात, तर एखाद्या विशिष्ट कालखंडामध्ये त्या वस्तूच्या विशिष्ट किमतीला एखाद्या वस्तूचे किती नग विकत घेतले जातील, म्हणजे प्रत्यक्षात त्या वस्तूचे नग जे आहे ते विकत घेतले गेले पाहिजेत तरच त्या वस्तूला मागणी आहे असे म्हणता येईल. म्हणजे विशिष्ट किंमत बाजारपेठेमध्ये आलेले आहे, बाजारपेठेमध्ये अनेक वस्तू आलेल्या असतात, त्या प्रत्येक वस्तूला काय मागणी आहे असं असं म्हणता येणार नाही. कारण अनेक वस्तू बाजारपेठेमध्ये आलेल्या असतात, अनेक ग्राहक बाजारपेठेमध्ये फिरत असतात, परंतु त्या वस्तूची जी किंमत विशिष्ट किंमत बाजारपेठेमध्ये प्रस्थापित झालेली आहे त्या किमतीला प्रत्यक्षात वस्तूचे किती नग विकत घेतले जातील हे सांगणे म्हणजेच मागणी होय. म्हणजे आपण दैनंदिन जीवनामध्ये जी मागणीची संकल्पना वाप वापरत होतो ती अतिशय साधी व्या संकल्पना होती, परंतु अर्थशास्त्रामध्ये हीच संकल्पना व्यापक पद्धतीने वापरली जाते. म्हणजेच काय, तर त्या वस्तूला जर मागणी निर्माण व्हायची असेल तर या गोष्टींची पूर्तता झाली पाहिजे. म्हणजे विशिष्ट कालखंड आहे, त्या वस्तूची विशिष्ट किंमत आहे आणि त्या विशिष्ट किमतीला त्या वस्तूचे किती नग विकत घेतले जातील हे सांगणे म्हणजेच मागणी होय. दुसरी व्याख्या आहे प्राध्यापक स्टोनियर व हेक यांनी काय केलेलं आहे, तर अर्थशास्त्रीय मागणीची संकल्पना मांडलेली आहे. अर्थशास्त्रीय मागणीचा अर्थ म्हणजे मागणी केलेल्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी आवश्यक असलेले पैशाचे पाठबळ किंवा सामर्थ्य म्हणजे मागणी होय. म्हणजे बाजारपेठेमध्ये आपण जातो, अनेक वस्तू आपल्याला आवडतात, वस्तू खरेदी करण्याची इच्छा असते, परंतु त्यासाठी आवश्यक असणारे पैशाचे पाठबळ आपल्याकडे नसेल तर त्या वस्तूला मागणी येणार नाही. म्हणून स्टोनियर व हे काय म्हणतात, तुमची वस्तू खरेदी करण्याची इच्छा आहे, परंतु आवश्यक पैशाचे पाठबळ देखील असले पाहिजे. म्हणजे एखादा ड्रेस तुम्हाला आवडलेला आहे, त्याची किंमत पाचशे रुपये आहे, परंतु तेवढे पैसे तुमच्याकडे नसतील, म्हणजे तेवढे पैशाचे पाठबळ नसेल तर त्या ड्रेसला मागणी येईल का? नाही येणार. मग त्या ड्रेसला जर मागणी यायची असेल, त्या वस्तूला किम मागणी यायची असेल तर त्याची जेवढी किंमत आहे तेवढं पैशाचं पाठबळ किंवा तेवढा पैसा त्या ग्राहकाकडे असणे आवश्यक आहे. म्हणून प्राध्यापक स्टोनियर व हेग काय म्हणतात, तर एखाद्या वस्तूला जर मागणी निर्माण व्हायची असेल तर त्यासाठी आवश्यक असणारे पैशाचे पाठबळ किंवा सामर्थ्य जे आहे ते त्या व्यक्तीकडे असणे, ग्राहकाकडे असणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने ह्या दोन व्याख्या केलेल्या आहेत. <clears throat> प्राध्यापक बेनहेम काय म्हणतात, तर विशिष्ट किमतीला एखाद्या वस्तूचे किती नग विकत घेतले जातील, म्हणजे प्रत्यक्षात विकत घेतले जाणारे नग म्हणजे त्या वस्तूला असणारी मागणी होय. आणि स्टोनियर व हे काय म्हणतात, तर एखाद्या वस्तूला जर मागणी निर्माण व्हायची असेल अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून तर त्यासाठी आवश्यक असणारं पैशाचे पाठबळ किंवा आवश्यक असणारा पैसा तो त्या ग्राहकाकडे असणे गरजेचं आहे. मग आता मागणी आणि इच्छामध्ये काय फरक आहे? इच्छा म्हणजे काय, आपण बाजारपेठेमध्ये फिरत असतो, बाजारपेठेमध्ये आपण फिरत असतो, अनेक वस्तू खरेदी करण्याची आपल्या खरेदी करण्याची इच्छा आपल्या मनामध्ये निर्माण होत असते, कारण प्रत्येकाला काहीतरी गोष्ट आवडतच असतात, परंतु इच्छा आहे ती वस्तू आवडली म्हणून काय त्या वस्तूला मागणी येणार आहे का? नाही. कारण मागणी आणि इच्छा या दोन्हीमध्ये फरक आहे. कारण इच्छा म्हणजे काय, एखादी वस्तू आवडणे, आणि मागणी म्हणजे काय, ती वस्तू आवडली आणि ती वस्तू खरेदी करण्यासाठी आवश्यक असणारा पैसा त्या व्यक्तीजवळ, त्या ग्राहकाकडे असेल तरच त्या वस्तूला मागणी येते. म्हणजे काही कंजूस व्यक्ती असतात, कंजूस व्यक्ती व्यक्तींच्याकडे पैसा असतो परंतु तो पैसा खर्च करण्याची तयारी नसते, मग त्या वस्तूला बाजारपेठेमध्ये मागणी येईल? येणार नाही. म्हणजे एखादी वस्तू बाजारपेठेमध्ये आलेली आहे तर त्या वस्तूला जर मागणी निर्माण व्हायची असेल तर फक्त इच्छा असून चालत नाही, तर त्या पैशाचं पाठबळ देखील असावे लागते. <clears throat> म्हणून या ठिकाणी एखाद्या वस्तूला जर मागणी निर्माण व्हायची असेल तर त्यासाठी आवश्यक असणाऱ्या मागणीच्या तीन अटी पूर्ण झाल्या पाहिजेत. या ज्या तीन अटी आहेत त्या तीन अटी जर पूर्ण झाल्या तरच त्या वस्तूला बाजारपेठेमध्ये मागणी येऊ शकते. पहिली अट काय आहे, तर वस्तू खरेदी करण्याची इच्छा. म्हणजे एखादी वस्तू जी बाजारपेठेमध्ये आलेली आहे ती वस्तू खरेदी करण्याची इच्छा त्या व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होल झाली पाहिजे. आता समजा बाजारपेठेमध्ये छत्री आलेली आहे, बाजारपेठेमध्ये छत्री आलेली आहे, रेनकोट आहे, परंतु त्याच वस्तू जर उन्हाळ्यामध्ये बाजारपेठेमध्ये आल्या तर ती वस्तू खरेदी करण्याची इच्छा येईल का? नाही. परंतु त्याच वस्तू ज्यावेळी पावसाळ्यामध्ये येतील त्यावेळी त्या वस्तू खरेदी करण्याची इच्छा निर्माण होईल. म्हणजेच काय, एखादी वस्तू ज्यावेळी बाजारपेठेमध्ये येते त्यावेळी ती वस्तू खरेदी करण्याची इच्छा त्या ग्राहकांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. म्हणजे पहिली अट या ठिकाणी काय आहे की वस्तू खरेदी करण्याची इच्छा त्या व्यक्तीच्या, त्या ग्राहकाच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. इच्छा नसेल तर त्या वस्तूला मागणी येणार नाही. म्हणजे पहिली अट त्या वस्तूनं पूर्ण केली पाहिजे की ती वस्तू खरेदी करण्याची इच्छा त्या ग्राहकाच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे किंवा ती वस्तू खरेदी करण्याची इच्छा त्या व्यक्तीला असली पाहिजे. दुसरी अट काय आहे तर पैशाचे पाठबळ हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे वस्तू खरेदी करण्याची इच्छा आली, म्हणजे समजा बाजारपेठेमध्ये रेनकोट आलेला आहे, पावसाळा आहे, त्या वस्तूची गरज आहे, त्यामुळे ती तो रेनकोट खरेदी करण्याची इच्छा त्या व्यक्तीच्या मनामध्ये, त्या ग्राहकाच्या मनामध्ये निर्माण झाली. त्या रेनकोटची किंमत सरासरी समजा एक हजार रुपये आहे, तर एक हजार रुपये त्या ग्राहकाजवळ असणे गरजेचं आहे. म्हणजे त्यासाठी आवश्यक पैशाचं पाठबळ, म्हणजे वस्तू खरेदी करण्याची इच्छा निर्माण झाली परंतु एक हजार रुपये त्याच्याकडे नसतील तर त्या वस्तूला मागणी येणार नाही. म्हणजे त्या ठिकाणी ती वस्तू खरेदी करण्यासाठी आवश्यक असणारे जे पैशाचे पाठबळ आहेत, म्हणजे एक हजार रुपये आहेत, ते त्या व्यक्तीजवळ असणे, त्या ग्राहकाजवळ असणे आवश्यक आहे. म्हणजे ही दुसरी अट देखील पूर्ण होणे गरजेचं आहे. म्हणजे वस्तू खरेदी करण्याची इच्छा निर्माण झालेली आहे परंतु त्यासाठी आवश्यक असणारे जे पैशाचं पाठबळ आहे ते पैशाचे पाठबळ त्या व्यक्तीजवळ, त्या ग्राहकाजवळ असणे गरजेचं आहे. म्हणजे या दोन अटी पूर्ण होतील, या अटी पूर्ण झाल्या तर मागणी निर्माण होऊ शकते. म्हणजे वस्तू खरेदी करण्याची इच्छा निर्माण झालेली आहे, त्यासाठी आवश्यक असणारे एक हजार रुपये त्या व्यक्तीजवळ आहेत, म्हणजे पैशाचं पाठबळ देखील या ठिकाणी लाभलं. आता तिसरी महत्त्वाची अट काय आहे तर तो पैसा खर्च खर्च करण्याची त्याची तयारी असली पाहिजे. म्हणजे त्याच्याजवळ जे एक हजार रुपये आहेत ते एक हजार रुपये त्याने त्या रेनकोट खरेदीवरती खर्च केले पाहिजेत तरच मागणी येणार. म्हणजे इच्छा निर्माण झाली, पैशाचे पाठबळ झाले, परंतु पैसा खर्च करण्याची तयारी नसेल, त्याच्याजवळ एक हजार रुपये आहेत पण एक हजार रुपये खर्च करण्याची त्याची तयारी नाही आहे, तर मागणी येईल का? त्या वस्तूला मागणी येणार नाही. म्हणजे जो पैसा आहे तो पैसा देखील खर्च करण्याची तयारी त्या व्यक्तीची, त्या ग्राहकाची असली पाहिजे, तरच त्या वस्तूला बाजारपेठेमध्ये मागणी निर्माण होणार आहे. म्हणजेच काय तर या मागणीच्या तीन अटी पूर्ण झाल्या पाहिजेत. वस्तू खरेदी करण्याची इच्छा, म्हणजे ती वस्तू त्या ग्राहकाला आवश्यक असली पाहिजे, ती वस्तू खरेदी करण्याची इच्छा त्याच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्याच्यासाठी आवश्यक असणारे पैशाचे पाठबळ, म्हणजे त्या वस्तूची जेवढी किंमत आहे तेवढा पैसा त्या व्यक्तीजवळ, त्या ग्राहकाकडे असणे आवश्यक आहे आणि त्याच्याकडे जो पैसा आहे तो पैसा खर्च करण्याची त्याची तयारी असली पाहिजे, तरच बाजारपेठेमध्ये या वस्तूंना मागणी निर्माण होऊ शकते. म्हणजे आपण दैनंदिन जीवनामध्ये मागणी हा शब्द सर्वसाधारण पद्धतीने वापरतो, वस्तू खरेदी करण्याची इच्छा म्हणजेच काय मागणी आहे असं म्हणतो, परंतु अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून ज्यावेळी आपण मागणीची संकल्पना विचारात घेतो त्यावेळी म एखाद्या वस्तूला जर मागणी निर्माण व्हायची असेल, मागणी यायची असेल तर या तीन अटी जर पूर्ण होत असतील तरच बाजारपेठेमध्ये वस्तूंना मागणी आहे असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने ही मागणीची संकल्पना आहे, त्याच्या काही व्याख्या आपण विचारात घेतलेल्या आहेत.
पुढच्या तासाला मागणीचे काही प्रकार आपण अभ्यासायचे आहेत.